मी श्रीकांत राघू कदम, अध्यक्ष, पुणे जिल्हा आर पी आय आठवले, आज पुरंदर या ठिकाणी आलेलो आहे आणि मध्यंतरी बऱ्याच हेच अध्यक्ष तेच अध्यक्ष अशा पद्धतीच्या वावड्या उठलेल्या होत्या आणि ते मी फेसबुक आणि काही पेपरला वाचलं होतं. वास्तविक पाहता मी जिल्हाध्यक्ष म्हणून आयुष्यमान पंकज शशिकांत धिवार यांना बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पदमुक्त केलेलं आहे आणि त्याच दिवशी तालुक्याचे अध्यक्ष म्हणून सोनोरी गावचे जुने पॅन्थरपासूनचे कार्यकर्ते आयुष्यमान बळीराम काळूराम सोनवणे यांची पुरंदर तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्त केलेली आहे. वास्तविक पाहता बळीरामजी सोनवणे हे पंच्याऐंशीपासून पॅन्थरपासून चळवळीमध्ये सक्रिय आहेत. गेले अनेक वर्ष ते चळवळीमध्ये सक्रिय होते, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही उलट्या पालट्या घडामोडी झाल्या. परंतु मी अध्यक्ष झाल्याच्या नंतर या जुन्या कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे या उद्देशाने आणि जुने आणि नवीन यांचा संबंध हे एकोपा करण्याच्या दृष्टीने बळीराम काळूराम सोनवणे यांना या तालुक्याचा अध्यक्ष म्हणून घोषित केले. खरं पाहता दोन हजार बावीसमध्ये पक्षाची जी सभासद मोहीम झाली आणि त्या सभासद मोहिमेच्या माध्यमातून तालुका कार्यकारिणी नंतर जिल्हा कार्यकारिणी किंवा जिल्हा कार्यकारिणी नंतर तालुका कार्यकारिणी अस्तित्व देणं अपेक्षित होतं. यापूर्वीचे पंकज धुवार यांना आम्ही समन्वयासाठी मीटिंग घेण्याचा प्रयत्न केला, बोलावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी अनेक कारणं देऊन उद्धटपणे त्या मीटिंग समन्वयाच्या मीटिंग असतील टाळलेल्या आहेत, भेटीला आलेल्या नाहीत. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आणि त्यांनी सभासद मोहीमसुद्धा पूर्ण केलेली नाही आणि पक्षाचा जो काही शि शिष्टाचार आहे तेही ते पाळणे पा म्हणजे त्याचे पालन त्यांच्याकडून होत नाही आणि त्याच्यामुळं ही निवड करणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं आणि त्या पद्धतीने तो निर्णय झालेला आहे. पत्रक तसं मी सर्व पोलीस स्टेशन्स, तहसील कार्यालय, प्रांत अधिकारी, D Y S P या सर्व खात्यांशी तसा पत्रव्यवहार केलेला आहे आणि अजूनही त्यांना पक्षाचं दार जिल्हा पातळीवर येण्यासाठी खुलं आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्याही दिवशी पक्षाच्या मीट पक्षाशी किंवा माझ्याशी संबंध साधावा, त्यांचं पक्षामध्ये स्वागत राहील. दुसरं पदभार लावून काम करू नये, अन्यथा पक्षांतर्गत शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. या तालुक्यातील ज्येष्ठ नेते विष्णुराव भोसले, बळीरामजी सोनवणे, स्वप्नील पाटोळे, विजय घोडेस्वार किंवा दिगंबर कदम, प्रकाश कदम, गौतम शेठ भालेराव या सर्व मंडळींनी कुठल्या प्रकारचा अडथळा न आणता आणता यापूर्वीचे जे अध्यक्ष होते त्यांना स्वीकारलं. परंतु त्यांनी जी काही एकाधिकारशाही चुकीच्या पद्धतीने कामकाज करण्याची आणि पक्षाची प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न केला त्या माध्यमातून अलीकडच्या कालखंडामध्ये तालुक्यामधील बदलाच्या बाबतीच्या भूमिका झाल्या आणि म्हणून मी अध्यक्ष म्हणून हा निर्णय बळीराम सोनवणे जबाबदारी आणि तालुक्याचा राजकीय गाडा हाकण्याची जबाबदारी दिलेली आहे. मला निश्चितपणे विश्वास आहे की ते आपल्या अनुभव संपत्तीने ते आणि गेल्या अनेक वर्षाच्या अनुभवाने पक्षाचं काम नेटाने करतील. या देशात या तालुक्यातील सर्वसामान्य माणूस, आदिवासी असतील, महिला असतील, अन्यायग्रस्त असतील, यांना न्याय मिळवून देण्याचं आणि तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्ष नामदार आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा करण्याचं प्रामाणिकपणे काम बळीराम सोनवणे करतील हा मला विश्वास आहे. मी इथून पुढे बळीराम सोनवणेंनीच तालुक्याचा अध्यक्ष म्हणून काम करावं अशा पद्धतीची त्यांना शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये त्यांचं काम अधिक गतिमान होईल अशा आशा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.